ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रसूतीसाठी दाखल झालेल्या महिलेच्या पायावर मारहाण, शिवसेना उबाठा गटाकडून गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर धारेवर. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी दाखल झालेल्या महिलेच्या पायावर वळ उठेपर्यंत मारहाण झाल्याने शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टरांना धारेवर धरत जाब विचारला. कारभारात सुधारणा करण्याची यावेळी निवेदनाद्वारे मागणी केली.
गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड, कर्नाटक परिसरातील रुग्णांसाठी गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालय म्हणजे कोल्हापूर CPR म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे या रुग्णालयांचा मोठा आधार असल्याने या ठिकाणी रुग्णांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर 4 दिवसापूर्वी गडहिंग्लजच्या शेजारी असणाऱ्या गावातील महिला बाळंतपणासाठी दाखल झाली. तर प्रसूती वेळेस मोठ्या प्रमाणात असह्य वेदना होत असताना देखील येथील महिला कर्मचाऱ्यांनी प्रसूती महिलेस शिवीगाळ करत महिलेच्या पायावर वळ उठेपर्यंत मारहाण करून वेदना सहन कर म्हणून सूचना देत असल्याचे वृत्तपत्रात बातमी उघडकीस आल्याने अखेर ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, तालुका प्रमुख दिलीपराव माने, अजित खोत, उपशहर प्रमुख काशीनाथ गडकरी यांनी उपजिल्हा रुग्णालय येथे धाव घेऊन वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर जीवन पाटील यांना महिलेस झालेल्या मारहाणीबाबत जाब विचारला. विचारलेल्या प्रश्नाबाबत समाधानकारक उत्तर देता आलं नाही. अखेर ठाकरे शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी मागणीचं निवेदन सादर करत कारभारात सुधारणा करण्याची मागणी केली आहे. यावेळी चर्चेत प्रभाकर चव्हाण, सुयश पाटील, चंद्रकांत पाटील, संजय सावंत, महादेव पवार, हेमंत चौगले, अंकुश चौगले, उत्तम गोरुले, सागर हेब्बाळे, तेजस घेवडे सहभागी झाले होते. तर कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मतदारसंघात असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात असा प्रकार घडल्याने जिल्ह्यात चर्चेचा विषय बनला आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.